Sangli Lok Sabha निवडणुकीत वाढलेला टक्का कोणाच्या पथ्यावर, निकालावर मिरज विधानसभेचं गणित. मिरज विधानसभा लोकसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी मंगळवारी पासष्ट टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला येथे चौसष्ट टक्के मतदान होते. गतवेळच्या मतदानापेक्षा वाढलेल्या मतदानाचा एक टक्का कोणाच्या पथ्यावर पडणार याबाबत तर्कवितर्क सुरू होते. मिरज मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र दोन हजार नऊमध्ये मिरज मतदारसंघ राखीव झाल्यानंतर भाजपचे उमेदवार सुरेश खाडे येथे निवडून आले. तेव्हापासून विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत भाजपने वर्चस्व राखलेलं आहे. मिरज मतदारसंघात गतवेळी चौसष्ट टक्के मतदान होते, तर यावेळी पासष्ट टक्के मतदान झाले आहे. लोकसभा निवडणुकीत दोन हजार चौदामध्ये भाजपचे उमेदवार संजय पाटील यांना मिरजेत चाळीस हजार आणि दोन हजार एकोणीसमध्ये अठरा हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये संजय पाटील यांना एकवीस हजार, विशाल पाटील यांना त्र्याहत्तर हजार आणि वंचित आघाडीचे गोपीचंद पडळकर यांना अडतीस हजार मतं मिळाली होती. यावेळी विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळे राजकीय समीकरणं बदलली आहेत. मिरज राखीव मतदारसंघात दलित आणि मुस्लिम मतांची संख्या लक्षणीय आहे. यावेळी वंचितने उमेदवार न देता अपक्ष विशाल पाटील यांना पाठिंबा दिला. विशाल पाटील यांच्या पाठिंब्यासाठी प्रकाश आंबेडकर यांची मिरजेत मोठी सभा झाली होती. याचा विशाल पाटील यांना फायदा होण्याची चिन्हे आहेत. मिरजेत भाजपमध्ये बंडखोरी झाल्याचा फटका भाजपला बसणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. काँग्रेस, राष्ट्रवादीसह सर्वच भाजप विरोधक विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय होते. राष्ट्रवादीच्या मिरजेतील नगरसेवकांनी जयंत पाटील यांचा आदेश झुगारून विशाल पाटील यांचा प्रचार केला. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी भाजपचा किल्ला लढवला. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात उद्धव सेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांची मशाल राष्ट्रवादीच्या ajitpawar गटाच्या नेत्यांनी हातात घेतली. याचा मतदानावर किती परिणाम झाला हे निकालात स्पष्ट होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.